दरम्यान आमदार बच्चू कडू यांनी नंतर या सगळ्या वक्तव्यासंदर्भात स्पष्टीकरण दिलं आहे.
मगा मी म्हटलं होतं का भगतसिंगाप्रमाणे मुख्यमंत्र्याच्या घरावर बॉम्ब टाकू, त्याचा विपर्यास केला जातं, वेगळ्या पद्धतीने ते प्रकरण घेऊन जात आहे. आमचं म्हणणं आहे का बहिरं जर सरकार असन आणि मुख्यमंत्री ऐकत नसन तर मग बॉम्ब टाकू ना, पण तो सुतळी बॉम्ब टाकू. आमचं त्याच्या मागचा हिंसक वळण द्यायचा नाही आहे, आक्रोश आहे तो. जर इकडे शेतकऱ्याची आत्महत्या होते आणि कर्जमाफीची घोषणा 1 ते ऑक्टोबर महिन्यात करू अशा पद्धतीने सांगितलं जात असन आणि इकडे शेतकरी रोज मरत असेल आणि इकडे आंदोलन केलं तर पुन्हा त्याच्यावर डकैतीसारखे गुन्हे दाखल केले जातं, त्याला अंदर टाकलं जातं. आज नाशिकमधले 168 शेतकरी अजूनही म्हातारे, ज्याचं 60-70 वय आहे, त्याला बेतानं मारून अंदर जर टाकलं जात असेल तर मग त्याचं प्रत्युत्तर आम्ही देणारच आहे. फक्त त्याच्या मागचं हिंसा करणं आमचा उद्देश नाही आहे. मुख्यमंत्री त्यांचा व्यक्तिगत म्हणून ते आम्हाला प्रिय आहे. कोणाला जीव घेण्याच्या माध्यमातून किंवा बॉम्ब टाकून तिथल्या कुठेतरी व्यस्त व्यस्त करण्याचं, मारण्याचं अशा पद्धतीचं आमचं ते वक्तव्य नव्हतंय. तर बॉम्ब आहे तो सुतळी बॉम्ब आहे, तो मंत्रालयात फोडण्याचा मागं आम्ही सांगितलं होतं आणि तिथं जर फोडून फायदा होत नसेल तर मुख्यमंत्र्याच्या घरासमोर फोडू.